श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता चालू आहे Chaitra Navratri. गुढीपाडव्यापासून सुरू झाली आहे Chaitra Navratri. ती सोळा तारखेपर्यंत अष्टमी आहे. तर चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमीला या पंधरा चुका करू नका. तर त्या कोणत्या चुका आहेत त्या आज आपण पाहणार आहोत व त्याचे उपायही पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमीला या प पंधरा चुका करायच्या नाहीत. तर पहिली चूक आहे माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. दुसरा उपाय आहे घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपूही नका. तिसरा उपाय आहे हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमी सर्व स्त्रियांचाच आदर करावा. चौथा आहे नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मीच वास करत नाही. पाचवं आहे कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत यांचे सेवन करणं अपवित्र मानले जाते. सहावं आहे केस आणि नखे कापू नयेत. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस आणि नखे कापू नयेत, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. सातवं आहे चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ दोन वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे. आठवं आहे उपवासाबरोबरच मद्य आणि इतर व्यवसायही करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नयेत. नववं आहे शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीही नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. दहावं आहे उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावेच. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव झाल्यास वाढवण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा.
अकरावं आहे, या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नयेत. व्रतवर्तण्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. बारावं आहे, या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. तेरावं आहे, या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर किंवा सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील नगमन मानले जाते. चौदावं आहे, नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, सुचिरभूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. पंधरावं आहे, या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकवून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. तर अशा प्रकारे चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमीला या पंधरा चुका करू नका. ह्या जर चुका केल्या तर तुम्ही जे काही उपवास किंवा काही व्रत केले असेल त्याला फळ मिळणार नाही. त्यामुळे दुर्गा मातेचा तुम्हाला जर प्रसन्न व्हावे अशी वाटत असेल तर तुम्ही हे नियम नक्की पाळा व तुम्हाला जे मनातील इच्छा आहे त्या सर्व पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.